मृग नक्षत्राच्या पावसाने एकीकडे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असला तरी निफाड तालुक्याच्या पूर्व भागाला मात्र ढगफुटीच्या पावसानं चांगलंच झोडपलंय. शेतकऱ्यांच्या मशागती केलेल्या जमिनीला नदी नाल्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. जोरदार आलेल्या पावसामुळे जमिनीतील मातीही वाहून जात असल्याने शेतकरी हा दुहेरी संकटात सापडतोय. पूर्व भागात कोसळलेल्या जोरदार पावसामुळे रस्त्यांनाही तलावाचं स्वरूप प्राप्त झालं. निफाडच्या पूर्व भागाला बसलेल्या या पावसाच्या तडाख्याने शेतकरी मात्र पुरता हवालदिल झाला. प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणीही शेतकऱ्यांकडून केली जाते. जोरदार आलेल्या पावसामुळे जमिनीतील मातीही वाहून जाते. यामुळे आता शेतकऱ्यांना दुबार मशागती कराव्या लागणार की काय असंही संकट आता निफाड तालुक्याच्या शेतकऱ्यांसमोर उभं ठाकलंय. एकंदरीतच मृग नक्षत्राचा पाऊस हा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असला तरी निफाडच्या पूर्व भागाला मात्र ढगफुटी पावसाने चांगलंच झोडपलंय. Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.